नमस्कार, मी तेजल चौकेकर खोत करिअरशाही या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले आहेत बिझनेस व life coach doctor Santosh Kamerkar sir. नमस्कार सर, तुमचं लोकशाही मराठीमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार मॅडम.
सर, तुमच्याशी चर्चा करायची आहे, तुमच्याकडून मार्गदर्शन जाणून घ्यायचंच आहे, मात्र तुमची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर संतोष कामेरकर हे बिझनेस व लाईफ कोच असून पंधरा प्रसिद्ध पुस्तकांचे लेखक आहेत. एका भव्य रिसॉर्टचे आणि दोन विलासचे मालक देखील आहेत. गेली अनेक वर्ष हॉटेल, रिसॉर्ट, प्रॉपर्टी उद्योग, पैशांचे व्यवस्थापन तसेच उद्योजकांना गेली तेहतीस वर्ष व्यवसाय वृद्धीसाठी ते व्यवसाय मार्गदर्शन करतायत. यशाची गुरुकिल्ली, उद्योजक व्हा श्रीमंत व्हा आणि मला श्रीमंत व्हायचंय या बेस्ट सेलर पुस्तकाचे डॉक्टर कामेरकर हे लेखक आहेत. त्यांच्या आयुष्यावर संत्या हा लघुचित्रपट आणि लक्षवेधी पुस्तकही प्रकाशित झालंय. आजपर्यंत चार हजार सहाशे पन्नास प्रेरणादायी कार्यक्रम कार्यशाळेच्या माध्यमातून बारा लाखपेक्षा जास्त लोकांनी सरांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतलाय. पैसा, प्रसिद्धी, संपत्ती, उद्योजक या विषयावर सरांचा खूप अभ्यास आहे. अनेक संस्थेच्या सोबत ते सामाजिक जबाबदारीही पार पाडतायत. श्रीमंत होणे ही एक कला आहे असं सरांचं म्हणणं आहे. सर, तुमचं ओळख करून दिलीच, आता आपण प्रश्नांना सुरुवात करूया.
येस, नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुमचा जीवन प्रवास खडतर होता असं ऐकलं, तुम्ही झिरो टू हिरो कसे झालात हे जाणून